ठाण्याचे मनसे अध्यक्ष अविनाश जाधवांनी केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. सराफाच्या मुलाला जाधवांकडून मारहाण केल्याचा हा व्हिडिओ पोलिसांसमोरच खरं तर अविनाश जाधवांकडून सराफाच्या मुलाला मारहाण करण्यात आली. अविनाश जाधवांनी खंडणी मागितल्याचे सराफाने आरोप लावले होते आणि त्यांच्या मित्राविरोधात लोकमान्य टिळक मार्ग पोलीस ठाण्यात खंडणी, मारहाण आणि कट रचल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. सराफाकडे 5 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप आहे आणि यात सराफाच्या मुलाला जाधवांकडून मारहाण करण्यात आली. त्याचा व्हिडिओ आता आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवर बघतोय. आपल्याला दृश्यांमध्ये पोलीस सुद्धा दिसत आहेत. पोलिसांसमोरच अविनाश जाधवांकडून मारहाण करण्यात आलेली आहे. अविनाश जाधवांनी केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ अखेर समोर आलेला आहे. सराफाच्या मुलाला जाधवांकडूनच मारहाण आणि पोलिसांच्या समोरच ही मारहाण करण्यात आलेली आहे. आपण बघतोय लोकमान्य टिळक मार्ग पोलीस ठाण्यात खंडणी, मारहाण आणि कट रचल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. अविनाश जाधवांवर खंडणी मागितल्याचा आरोप होतोय आणि त्यानंतर आज हा व्हिडिओ समोर आलेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवर व्हिडिओ बघतोय. avinash jadhav यांनी केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ आता अखेर समोर आलेला आहे. मनसे अध्यक्ष, ठाण्याचे मनसे अध्यक्ष avinash jadhav पोलिसांसमोरच अविनाश जाधवांकडून सराफाच्या मुलाला मारहाण करण्यात आली. अविनाश जाधवांनी खंडणी मागितल्याचे या सराफाने आरोप लावले होते. त्यामुळे avinash jadhav आणि त्यांच्या मित्राविरोधात लोकमान्य टिळक मार्ग पोलीस ठाण्यात खंडणी, मारहाण, कट रचल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. सराफाकडे 5 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप होतोय. या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय avinash jadhav आपल्याला दृश्यांमध्ये दिसतात, या व्हिडिओमध्ये दिसतात आणि त्यांच्यासोबत एक महिला पोलीस कर्मचारी आहे, पुरुष कर्मचारी सुद्धा आहे. आणि आपण बघतोय की आता सराफाच्या मुलाला मारहाण देखील करण्यात येते. कोणत्या तरी गोष्टीवरनं वाद झाल्याचं समोर लक्षात येत आहे दृश्यांमधनं. avinash jadhav ताकीद देताना दिसतात आणि अविनाश जाधवांनी केलेला मारहाणीचा हा बघा व्हिडिओ आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवर बघतोय.
स्वतः avinash jadhav आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. अविनाशजी, आता हा मारहाणीचा व्हिडिओ समोर आलेला आहे, यावरची तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
मुळात हा व्हिडिओ जो दाखवलेला आहे तो असा आहे की त्याची पार्श्वभूमी थोडीशी सांगतो. वैभव नावाचा एक गृहस्थ आहे, त्यांचा मला कॉल आला आणि त्याने मला सांगितलं की मला आणि माझ्या बायकोला आमचे जे पार्टनर आहेत त्यांनी कोंडून ठेवलेलं आहे, कृपया तुम्ही या.
बर.
असे त्याचे मला व्हॉट्सअप चॅट आहेत, कॉल आहेत. मी त्याला सांगितलं तुम्ही 100 ला कॉल करा, मी तिथे पोहोचतोच. मी तिथनं निघाल्यावर ऑफिशियली तिथले जे सिनियर PI वाघ आहेत त्या वाघना कॉन्टॅक्ट केला, कॉल केला, बोलो साहेब असं असं झालंय, तुम्ही तिथे या.
बर.
मी तिथे ज्यावेळेला पोहोचलो त्यावेळेला पोलीस पोहोचले नव्हते. सो पोलीस आले का त्याचा खालचा लॉक होता. मग आम्ही तो पोलिसांनी तो बळजबरी लॉक उघडला, आम्ही वरती गेलो. वरती गेल्याच्या नंतर आतून एका मुलीचा आवाज येत होता की मैं देखो 2 घंटे से अंदर बिठाया है. तर मी त्या सराफाला बघा बोट देऊन दाखवतो, तो दरवाजा उघड पहिला, त्या मुलीला बाहेर काढ. तर तो मला बोलतो तुम्ही इधर से निकल जाओ, तुम्हाला क्या लेना देना है. आणि म्हणून मी त्या मुलीला काढण्यासाठी ती केलेली मारहाण आहे. आता दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं मी त्याला धमकी दिली, मी त्याला उचलून नेलं, 5 कोटी रुपये मागितले. तुम्ही जर तो व्हिडिओ नीट बघितलात तर मी 8 ते 9 सेकंदाच्या वरती तिथे नाहीये. 8 ते 9 सेकंदामध्ये मी त्याला मारलंय, मी त्याला धमकी दिली, मी त्याला उचलून नेतो सांगितलं आणि मी 5 कोटी पण मागितलेत. सो या 8 सेकंदामध्ये मी एवढं सगळं कसं मागू शकतो, जरा मला पोलिसांनी समजून सांगावं.
निश्चित.
माझ्यावर हा झालेला गुन्हा हा खोटा आहे. मी माझा प्रयत्न होता त्या मुलीला आतून बाहेर काढणं, ज्या मुलीला आतमध्ये कोंडून ठेवले. दुसरी गोष्ट जी तुमच्या चॅनलवर चालू नाही, ऑलरेडी त्या शराफावर त्या मुलीला किडनॅप करायचा गुन्हा दाखल आहे त्याच पोलीस स्टेशनला. 2 FIR झाल्या आहेत, त्या शराफावर पण एक FIR दाखल झाली आहे. त्याच्या बाबतीत पोलीस कुठेच म्हणत नाहीत की शराफावर गुन्हा दाखल आहे. त्या शराफावर पण गुन्हा दाखल झालाय त्या मुलीला आतमध्ये किडनॅप करून ठेवण्याचा. सो त्याची का नाही वाच्यता होत की त्या मुलीला आतमध्ये किडनॅप करून ठेवलेला म्हणून avinash jadhav तिथे आला. पोलीस फक्त माझं दाखवतायत, पोलीस त्या सराफाच्या विरोधात देखील गुन्हा दाखल झालाय की त्यांना कोंडून ठेवलं होतं आतमध्ये म्हणून. सो माझं मत तेच आहे की माझं मत तेच आहे.
निश्चितपणे अविनाशजी, निश्चितपणे. म्हणजे तुम्ही पोलिसांना घेऊन गेलेला होता तिथे की पोलीस तिथे आधी पोहोचलेले होते तुमच्याकडे हे प्रकरण आल्यानंतर?
मी पोलिसांना स्वतः फोन केला आणि सांगितलं, वाघ सिनियर PI आहेत, त्यांना मी स्वतः फोन करून सांगितलं तुम्ही तिथे या. त्या मुलाने देखील 100 ला कॉल करून सांगितलं होतं की मला किडनॅप करून ठेवलेलं आहे म्हणून.
अच्छा.
आणि त्या सराफावर पण गुन्हा दाखल आहे, पण मला पोलीस जे माझ्या विरोधात आहेत तेच पसरवत आहेत. ज्या सराफावर गुन्हा दाखल झाला त्याची पण FIR आहे माझ्याकडे, ती FIR पाठवू का मी? मुळात घटना का घडली, का तर मी तिथे का गेलो, का तर त्याला कोंडून ठेवलं म्हणून avinash jadhav तिथे गेला ना. तर मूळ घटना ती आहे, मूळ घटना चुकीची दाखवतायत. मूळ घटना ही आहे की त्याने त्या मुलीला कोंडून ठेवलं आणि म्हणून avinash jadhav तिथे गेला. सो मूळ घटनाच बाजूला ठेवली आहे पोलिसांनी आणि मी मारतानाचा व्हिडिओ बाहेर पसरवतायत. खरं तर त्याने पोलिसांनी का केलं मला माहित नाही, कोर्टाचं प्रूफ आहे हा. हा टेम्पर्ट का केलं? माझ्याकडे पण असे 4 व्हिडिओ आहेत.
तो ज्या वेळेला आम्हाला शिव्या देतो त्याचा व्हिडिओ आमच्याकडे पण आहे, आम्ही तो कोर्टात सादर केला. पोलिसांनी हा प्रूफ जो कोर्टासमोर सादर केलेला आहे तो मीडियामध्ये का दिला? का तर आम्हाला मनसेला आम्हाला बदनाम करण्यासाठी केलाय. पण मुळात ही जी मुख्य घटना आहे, त्या मुलीला किडनॅप केलाय, तो विषय हे लोक दाखवत नाहीयेत.
पण जेव्हा पोलिसांसमोर तुम्ही हात उचललेला त्यावेळेला ती घटना गरजेची होती का? तुमच्याकडनं ती ॲक्शन येणं गरजेची होते का?
अहो खूप गरजेचं होतं, खूप गरजेचं होतं, कारण ती मुलगी आतमध्ये किडनॅप करून ठेवली आणि तो दरवाजा उघडत नव्हता.
कारण पोलीस सुद्धा तिथे होते अविनाशजी.
खूप गरजेची होती. माझ्या जागी दुसरा कुठलाही पुरुष असता, कुठलाही राजकीय नेता असता तर त्याच्या कानाखाली मारून त्या मुलीला बाहेर काढण्याचाच पहिला प्रयत्न झाला असता. आणि याच्या पुढे खूप सीसीटीव्ही फुटेज आहेत. त्याच्यानंतर त्या तिथे जवळजवळ 15 ते 20 इन्स्पेक्टर त्या कॅबिनच्या आतमध्ये गेले आहेत आणि त्या मुलीची चौकशी केली आहे. त्या मुलीला बाहेर काढतानाचा सीसीटीव्ही फुटेज कुठे आहे? पोलिसांना विचारा. त्या मुलीला आतून बाहेर काढतानाचा सीसीटीव्ही फुटेज कुठे आहे?
निश्चितपणे.
पोलिसांना जे हवंय ते पोलिसांनी दाखवलंय. याच्या आतमध्ये अनेक गोष्टी आहेत. याच्या आतमध्ये त्या मुलीला केबिन मधनं बाहेर आणतानाचा व्हिडिओ कुठे आहे? त्या सराफाला अरेस्ट करून घेऊन जातात.
मग ह्या पद्धतीनं तुम्हाला बदनाम केलं जात आहे, त्याच्या कोणावर संशय आहे का तुम्हाला की कोण तुम्हाला नेमकं बदनाम करतंय आणि कशासाठी मुळात बदनाम करतंय?
तर हा प्रकरण आदल्या दिवशीपासून सुरू झाला. हा प्रकरण त्या दिवशीचाच नाहीये, बरोबर आहे.
बर,
दुसरी गोष्ट, त्या दिवशी ज्या दिवशी घटना घडली त्यानंतर मी त्या मुलीला घेऊन स्वतः पोलीस स्टेशनला माझ्या गाडीने गेलो. त्या सराफाला हे लोक पोलिसाच्या गाडीने घेऊन आले. म्हणजे मुळात बघा आता अन्याय कसा केलाय आमच्यावर. त्या सराफाला पोलिसांच्या गाडीने घेऊन आले, त्या मुलीला मी माझ्या गाडीने घेऊन गेलो. सराफ संध्याकाळी घरी गेला आणि आमच्यावर गुन्हा दाखल झाला. हा काय प्रकार आहे? ज्या माणसाने किडनॅप करून ठेवलं त्याला घरी सोडून दिलं आणि आमच्यावर गुन्हा दाखल केला.
मग ह्याचा जाब तुम्ही पोलिसांना किंवा ह्याच्याबद्दलचं कारण तुम्ही पोलिसांना विचारलं का?
100% विचारणार. आम्ही ऑलरेडी कोर्टात गेलेलो आहे. ही केस स्क्वॅश व्हावी. आम्ही स्क्वॅशला गेलो म्हणून आज हा व्हिडिओ आलाय बाहेर. मी कोर्टात या सगळ्याच्या विरोधात गेलो आहे म्हणून पोलिसांनी सोडलेला हा व्हिडिओ आहे.
पण मग तुमच्याकडेही काही व्हिडिओ आहेत असं तुम्ही म्हणालात, तुमच्याकडेही काही व्हिडिओ आहेत की ज्याच्यात तुम्हाला शिवीगाळ केली गेली आहे, ते तुम्ही समोर सादर करणार का?
मी ऑलरेडी कोर्टात दाखल झालो आहे. मी माझ्याकडे माझ्या माझ्या 100% करणार, पण मी तो कोर्टात दिलाय आज, बरोबर आहे. हा कोर्टाचा असलेला आमचा विटनेस आहे, तो आम्ही का टेम्पर्ट करू ना? पोलिसांनी हा कोर्टासमोर दाखल केलेला विटनेस प्रूफ आहे की मी तिथे गेलो होतो. हा बाहेर कसा आला? कोणी केलं? काय एवढं आवश्यकता वाटली? यात कोणाचा दबाव आहे की सतत मला लटकवण्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत? ही घटना कधीची आहे माहिती आहे का तुम्हाला? ही घटना आहे 1 तारखेची. आज तारीख किती आहे? 4. 3 तारखेला माझ्यावर गुन्हा दाखल झाला, बाहेर आला. कालपर्यंत FIR कोर्टात नव्हती. काल 4 तारखेला, 3 तारखेला FIR कोर्टात गेली. खरं तर FIR दुसऱ्या दिवशी सकाळी कोर्टात जायला पाहिजे होती. मग 2 दिवस FIR का थांबवून ठेवण्यात आली? 2 दिवस कोणाच्या आदेशाचे वाट बघितले जात होते FIR कोर्टात पाठवण्यासाठी?
साहेब, या गोष्टीला खूप
मग तुम्हाला काय वाटतं की मनसेच्या नेत्यांवर सातत्याने असे खंडणीचे आरोप होत आहेत, कोणाच्या दबावापोटी हे होत आहे, कोणाच्या दबावापोटी हे होत आहे असं तुम्हाला वाटतं?
अहो साहेब, माझ्यावर मी अनेक, एक मिनिट, सगळ्यात
कोणाचा दबाव आहे असं तुम्हाला संशय आहे का?
पहिली यात खंडणी बसतच नाही. आम्ही अनेक मोठमोठ्या वकिलांना विचारलं, त्यांनी सगळ्या याच्या आदल्या दिवशीचंही माझं एक रेकॉर्डिंग आहे, बरोबर आहे, त्यांच्याशी बोलतानाच, यात कुठेही खंडणी बसत नाही असं खूप मोठमोठ्या वकिलांचं मत आहे. आता दोन मोठ्या वकिलांची नावं मी घेतली असती, ज्यांना माझ्या रेकॉर्डिंग ह्या सगळ्या गोष्टी मी पाठवल्यात, त्या सगळ्यांचं मत आहे ही खेचून बसवलेली खंडणी आहे, यात खंडणी होतच नाही, यात ट्रेसपासिंग होऊ शकते, मी मारहाण केली म्हणून 323 दाखल होऊ शकते, पण खंडणी बसत नाही. पोलिसांनी ताणून खंडणी त्यात बसवली, कारण मला बदनामच करायचं होतं.
बरं,
आणि दुसरी गोष्ट, मी तिथे गेलो त्याचा मला अभिमान आहे, मी एका मुलीला सोडवायला गेलो होतो. हा, मी एका मुलीला जर सोडवायला गेल्याच्या नंतर जर माझ्यावर पोलीस एवढे गुन्हे टाकत असतील तर त्यांनी बिनधास्त टाकावे, आणि जो कोणी त्याच्या मागचा षडयंत्रकार आहे त्या दोघांना माझा हितून प्रणाम.
निश्चितपणे.
पण पोलिसांनी न्याय केला पाहिजे.
पण
म्हणजे मी स्वतः पोलिसांना फोन करून बोलवायचं.
पोलिसांनी न्याय केला पाहिजे, अगदी बरोबर आहे अविनाशजी. पण तुम्ही त्या ठिकाणी पोहोचलात, तुम्हाला नेमका कोणाचा फोन आला होता, नेमकं हे सगळं प्रकरण काय होतं, त्या मुलीला मग कोंडून का ठेवलं होतं?
ती मुलगी आणि तिचे मिस्टर वैभव हे दोघं सोन्याचे व्यापारी आहेत, बरोबर आहे.
बर
ते दोघं जण त्यांचे 5 करोड रुपये त्या व्यापाऱ्याने आदल्या दिवशी सकाळी घेतले होते. जो व्यापारी आहे SK वाला, बरोबर आहे. हे दोघं खरं तर भाऊ आहेत, चुलत भाऊ आहेत, म्हणजे हे कोणी दुसरे व्यापारी नाही आहेत, हे सख्खे चुलत भाऊ आहेत जे मागच्या अनेक महिन्यापासून व्यवसाय करतात गोल्डचा, बरोबर आहे.
बर
सोनं घेणं रोकडीमध्ये आणि तो परत करणं हा त्या दोघांचा व्यवसाय आहे. त्या दोघांच्या व्यवहारामध्ये पैशांची मागे पुढे झाली, म्हणजे तू जास्त दिले तू कमी दिले. तो ह्याने आदल्या दिवशी त्याच्याकडनं 5 करोड रुपये कॅश घेतली, याची आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे की त्यांनी 5 करोड रुपये त्याच्याकडनं आदल्या दिवशी घेतलेत धंद्यासाठी आणि संध्याकाळी परत करतो म्हणून परत केले नाहीत, असं रेकॉर्डिंग आम्ही ऑन पोलिसांना दिलेलं आहे.
बर
म्हणजे ह्या 5 कोटीचा जो आकडा कुठून आला तो मी तुम्हाला सांगतो की त्याने वैभवकडनं 5 करोड रुपये कॅश घेतले आहेत आणि तो कबूल करतोय, हो मी कॅश घेतलेत पण ते मी आधीच्या व्यवहारात वलटे केले.
हम्म
सो हा 5 कोटीचा आकडा आहे तो तो आहे. आणि वैभव आणि वैभवची बायको ते गेले 5 कोटी रुपये ते व्यवहारात बसत नाहीत, कारण मी ऑलरेडी जास्त पैसे दिलेले आहेत. ह्याचं मत आहे तुम्ही पैसे कमी दिलेत, त्याचं मत आहे त्यांनी जास्त पैसे दिलेत. हा तो व्यवहार आहे, त्यातून आलेला हा 5 कोटीचा आकडा आहे. म्हणजे वैभवनी 5 करोड रुपये दिले आणि वैभववरच खंडणीचा गुन्हा दाखल झालाय.
हम्म
वैभवनी आदल्या दिवशी 5 करोड रुपये त्याला दिले आणि ते व्यापारी संध्याकाळी ते पैसे परत घेतात. आता त्यांचा व्यापार आहे, बरोबर आहे. ते गोल्ड विकत घेतात आणि संध्याकाळी गोल्ड सेल करतात, असा तो व्यापार आहे.
बरोबर, खरंय.
तो त्याच्यात ते 5 कोटी रुपये आले. याचं मत आहे की माझे ऍक्सेस पैसे तुमच्याकडे निघतात, जो SK ज्याने गुन्हा दाखल केला याचं मत आहे की माझे पैसे तुमच्यावर निघतात. यातून आकडा 5 करोड रुपये वैभवने त्याला दिलेत आणि वैभववरच 5 कोटीची खंडणी मागितला म्हणून गुन्हा दाखल कसा होऊ शकतो?
पण मग वैभवने स्वतः याविषयी तक्रार दाखल केली आहे का?
पोलिसांमध्ये?
दाखल केली आहे वैभवनी, तक्रार केली आहे वैभवनी, पण वैभव आणि वैभवच्या बायकोनी किडनॅपिंगची आणि आमच्या बरोबर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय तिथे, आणि तोही दाखल झालाय. त्या SK वाल्यालाही अरेस्ट झाली आहे, बहुतेक अरेस्ट झाली आहे त्याला पण. सो माझं आता मत आहे की आमची FIR दाखवली जाते, त्या जो व्यापारी आहे त्याच्यावर डांबून ठेवण्याचा पण गुन्हा दाखल झालाय, तो का नाही दाखवत आहेत
पण ह्या सगळ्यामध्ये खरं तर त्या दोघांमधलं हे प्रकरण असताना तुम्हाला यात नेमकं का गोवलं जातंय?
साहेब? हे
मग तुमचा आणि वैभवचा काही संबंध आहे का, किंवा तुमचे त्यांच्याशी काही, तुमचे तो मित्र आहे किंवा काय, ते तुमच्याकडे आले होते असं काही प्रकरण?
वैभव माझा वैभव, आता मी तुम्हाला हा प्रकरण सांगतो. वैभव माझ्याकडे 2 महिन्यापूर्वी आला होता.
हम्म
हाच SK वाला ज्यांनी गुन्हा दाखल केलाय त्याचे कुठल्या तरी व्यापाऱ्यांनी 3 करोड रुपये घेतले आणि देत नाही म्हणून वैभव माझ्याकडे 2 महिन्यापूर्वी आला होता.
हम्म हम्म
वैभवने मला सांगितलं, दादा मेरे भाई का एक जगह पैसा अटका, आप मदत करो. मी त्याला सजेस्ट केलं की तू मुंबई पोलीसला जा, क्राईम ब्रांचला कंप्लेंट कर, ते तुला मदत करतील. वैभव शैलेशच्याच नावाने क्राईम ब्रांचला कंप्लेंट करण्यात आली आहे माझ्या सजेशनवरनं. त्या लोकांनी क्राईम ब्रांचला कंप्लेंट केली की हे जे पैसे, सो त्याच्या निमित्ताने वैभव माझ्याकडे आला होता, अशी माझी ओळख झाली आहे.
बर
हे माझ्या मनसेच्या ठाणे ऑफिसमध्ये माझ्याकडे मदत मागायला आलेले दोघं भाऊ आहेत आणि या दोघा भावांमध्ये भांडणं झाली आहेत.
बर. पण मग या दोघा भावांमधल्या भांडणात तुम्हाला का गोवण्यात आलं?
आता
मग त्या दोघांचं काही त्या,
मला आता यात मला गोवण्याच्या मागचं कारण सांगतो. यात मला गोवण्याचं कारण, वैभवने मला कॉल केला, मला मदतीला बोलवलं आणि मी तिथे गेला. हा व्यवहार खूप मोठा आहे. अहो, तुम्हाला जे दिसतं ते खूप छोटं आहे. हे दोन खूप मोठे गडगंज व्यापारी आहेत आणि या 2 करोडपती व्यापाऱ्यांच्या मध्ये फसलेला हा मी मनसेचा avinash jadhav आहे. आता यात काय आर्थिक गणित आहेत, काय कोणी काय आर्थिक गणित केलेत मला माहित नाहीयेत, पण यात खूप सारी आर्थिक गणित आहेत आणि ती घडल्यामुळे माझा बळी दिलाय.
पण तुमचा ज्यानं बळी दिलाय त्या व्यक्तीचं नाव तुम्ही घेऊ शकता का, की ज्यांनी तुम्हाला या प्रकरणात गोवलंय किंवा ज्यांच्यावर तुम्हाला संशय आहे की ज्यांच्या दबावापोटी हे सगळं केलं जात आहे?
मी काल एका खूप मोठ्या अधिकाऱ्याशी बोललो, तर त्याने मला सांगितलं अविनाश हा हाय प्रोफाईल मॅटर आहे. हाय प्रोफाईल मॅटर काय? हा हाय प्रोफाईल मॅटर म्हणजे कोण हाय प्रोफाईल matter मध्ये avinash jadhavला लटकून?
मग SK ज्वेलर्स सोबत किंवा त्या बंधूंसोबत असे कोण हाय प्रोफाईल लोक जोडले गेलेत असं तुम्हाला संशय आहे?
मला माझ्याकडे जी माहिती आहे ती महाराष्ट्रातला खूप मोठा नेता आहे आणि त्याने माझ्या नाही, मी का सांगू ना, मी कोर्टात जे काय बोलायचं ते मी कोर्टात बोलीन ना, पण हा दबावात माझ्यावर दाखल केलेला गुन्हा आहे आणि मला असं वाटतंय की मी याच्या शेवटपर्यंत जाणार.
तुम्ही त्यांचं नाव सांगू शकाल?
मला माझ्यावर माझ्यावर जो 5 कोटीचा गुन्हा, फुकट बदनामी, तुम्हाला मला कुठेतरी अडकवायचं आहे म्हणून खंडणीचा गुन्हा कशी बसते एकदा दाखवा.
बरोबर आहे अविनाशजी, तेच म्हणतो की यामध्ये मनसेचा नेता बदनाम होतोय, तुम्ही बदनाम होतायत, मनसे बदनाम होते, मग ह्यात तुम्हाला जे गोवतायत त्यांचं तुम्ही थेट नाव सांगू शकता, कारण नाहीतर मनसेची बदनामी होते, अविनाश जाधवांची बदनामी होते.
अहो साहेब का एक मिनिट, माझं उद्दिष्ट चांगलं आहे, मी एका मुलीला वाचवायला गेलो होतो. आता यात पोलिसांना जर मला जर अडकून काय मिळत असेल तर त्यांनी ते घ्यावं. मी एका मुलीला वाचवायला गेलोय ना, त्या केबिनमध्ये मला कोणतरी मुलगी मेसेज करते, फोन करते, मी वाचवायला जातो आणि माझ्यावर तुम्ही खंडणीचा गुन्हा घेता.
अगदी पण अविनाशजी मला मला एक विचारावं असं वाटतं, तुम्ही सांगताय ते अगदी योग्य आहे, तुम्ही त्या मुलीला वाचवायला गेला होतात, पण तुम्ही एकीकडे मनसेवर आणि स्वतःवर बदनामी स्वीकारायला तयार आहात, पण तुम्ही मोठ्या नेत्याचं नाव घेत नाहीयेत.
थोडी तर लाज शरम बाळगा. म्हणजे माझे
असे कोणता मोठा नेता आणि हाय प्रोफाईल केस आहे किंवा कुठला पक्ष आहे निदान ते तेवढं तरी सांगू शकाल?
साहेब मला असं वाटतंय की मला मी आता कोर्टामध्ये स्क्वॅशिंगला गेलेलो आहे, त्याच्या बाबतीत निर्णय येईल दुपारी, त्याच्यानंतर मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्या गोष्टी सांगेन ना काय घडलं माझ्या बाबतीत, काय घडलं हे मी माझी बेल होऊ द्या, नाही तर हे लोक माझी बेल होऊन देणार नाही. तो आता हे लोक माझी बेल होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करणार. आज दिवसभर अख्खं LT मार्ग पोलीस स्टेशन मला बेल कशी नाही मिळणार किंवा मी किती खोटा आहे, कसा दोषी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करणार. माझ्याकडे पण पोलिसांचे काही क्लिप्स आहेत ज्यात एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याला सांगतो की अविनाशला लटकवलंय म्हणून.
निश्चितच अविनाशजी, तुम्ही NDTVशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद. आपण बघतोय स्वतः मनसे नेते avinash jadhav आपल्यासोबत जोडले गेलेले होते आणि त्यांना या प्रकरणात गोवलं जात आहे असं ते म्हणतायत. त्यांनी त्या संदर्भातले काही पुरावे देखील कोर्टाकडे सादर केलेले आहेत आणि काही वेळातच ते स्वतः पत्रकार परिषद घेऊन याबाबतची अधिक माहिती देतील. मात्र अविनाश जाधवांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर NDTV मराठीशी बोलताना अविनाश जाधवांनी स्वतः याबाबत NDTV मराठीकडे खुलासा केलेला आहे. माझ्याकडेही पोलिसांचे काही क्लिप्स असल्याचं जाधव म्हणालेले आहेत आणि या प्रकरणामागे महाराष्ट्रातला बडा नेता आहे असं त्यांनी म्हटलंय. हाय प्रोफाईल केस असल्याचं देखील avinash jadhav म्हणाले. पोलिसांनी जाणून बुजून हा व्हिडिओ बाहेर काढलाय, त्यामुळे आता माझ्याकडेही पोलिसांचे काही क्लिप्स आहेत आणि ते मी सादर करणार असल्याचं कोर्टाकडे त्यांनी म्हटलेलं आहे. या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. कालपासनं या संपूर्ण प्रकरणाची राज्यात चर्चा होती आणि आज हा व्हिडिओ समोर आल्यानंतर याला एक वेगळं वळण प्राप्त झालंय. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण बघणारच आहोत.